sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. महायुतीच्या रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघासाठी भाजप नेते नारायण राणे यांचे नाव जाहीर झाल्यानंतर जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषद घेत आनंद व्यक्त केला. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा यावेळी मोठा पराभव होणार असून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मागील 15 दिवसात रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यात झंझावाती दौरा केला. एकंदरीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील 10 वर्षात सर्वसामान्य लोकांसाठी जाहीर केलेल्या योजना तसेच विकास कामे यामुळे अबकी बार 400 पार हा जाहीरनामा सत्यात उतरणार आहे. त्या दृष्टीने केंद्रीय मंत्री नारायण राणे उद्या सकाळी 11 वाजता रत्नागिरी येथे आपला उमेदवारी अर्ज भरतील अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिली.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने. गेले अनेक दिवस ज्या विषयाची चर्चा होत होती, ज्या विषयाने उत्सुकता वाढवलेली, त्या सगळ्या विषयाला आज एक उत्तर मिळालं की महायुतीचा उमेदवार गेले अनेक दिवस जाहीर होण्याच्या प्रतीक्षेमध्ये होता आणि रत्नागिरी sindhudurg मतदारसंघाचा उमेदवारीची माळ सन्माननीय राणेसाहेब यांच्या गळ्यामध्ये पडली. मी यासाठी महायुतीचे सर्व नेते, सन्माननीय आमचे नड्डासाहेब आहेत, विनोदजी आहेत, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सन्माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण, या सगळ्या महायुतीच्या नेत्यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे कोकणचे नेते असलेले सन्माननीय दीपकभाई केसरकर असतील, उदयजी सामंत असतील, या सगळ्या नेत्यांचे मी आभार मानतो की या सगळ्या उमेदवारीचा हा जो विषय होता तो आज मार्गी लावला. या सगळ्या विषयामधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की 2024ची निवडणूक ही भारताच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. विकसित भारताचा संकल्प पुरा करण्यासाठीची दिशा देणारी निवडणूक आहे. त्यामुळे महायुतीच्या आमच्या सन्माननीय सगळ्याच नेत्यांनी एक चांगला विचार या सगळ्या मतदारसंघामध्ये उदयास आणला. सगळ्यांनी मिळून एकमताने आपले जे ज्येष्ठ नेते आहेत सन्माननीय नारायणराव राणे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे भारताच्या, महाराष्ट्राच्या विकासाबरोबर ह्या मतदारसंघाचा विकासही जो अभिप्रेत तिथल्या लोकांना आहे तो आता चांगल्या पद्धतीने, चांगल्या गतीने होईल. भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीला पहिल्यांदाच आपल्या कमळ निशाणीवर उमेदवारी या मतदारसंघामध्ये गेल्या 44 वर्षांमध्ये मिळालेली आहे आणि जिल्हाध्यक्ष म्हणून माझा या गोष्टीचा मला आनंद आहे. खरं तर यामध्ये सन्माननीय राणे साहेबांची उमेदवारी भारतीय जनता पार्टी आग्रही होती त्यासाठी. त्याचप्रमाणे शिवसेना हा महायुतीतला एक मोठा पक्ष आहे आणि आमचे मित्र किरण सामंत हे त्या उमेदवारीसाठी आग्रही होते, त्यांच्यासाठी आग्रही होती शिवसेना. आणि या सगळ्यामध्ये या त्यांच्या मागणीचा पण आम्ही आदर करतो. आणि त्यांनी आज जो विचार केला महायुतीच्या राणे साहेबांना पाठिंबा देण्याचा, त्यांच्यासाठी खूप चांगलं काम करण्याचा, त्या चांगल्या विचाराचा सुद्धा आम्ही आदर करतो आणि सन्माननीय भैया सामंत यांना धन्यवाद देतो. या मतदारसंघामध्ये साधारणतः 2.5 लाखाच्या मताधिक्याने सन्माननीय राणेसाहेब विजयी होतील. याचं कारण असं आहे की 10 वर्षामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून झालेली अनेक विकास कामं असतील, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून झालेली अनेक विकास कामं असतील, महिला असतील, युवक असतील, दलित समाजातील लोक असतील, गरीब असतील, किसान असतील, अशा अनेक विषयातल्या योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, कार्यकर्त्यांनी ते पोहोचवलेल्या आहेत. त्याबरोबर या येथे सन्माननीय प्रमोद जठार यांनी संघटनात्मक चांगलं काम उभं केलेलं आहे संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये. अतुलजी काळसेकर हे प्रदेशाचे उपाध्यक्ष असताना त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं. सन्माननीय पालकमंत्र्यांनी करोडो रुपयाचा निधी आणला. पालकमंत्र्यांबरोबर आमदार नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, राजनजी तेली असतील, या आमच्या विधानसभा प्रमुखांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करून आपापल्या मतदारसंघामध्ये खूप चांगली कामं केलेली आहेत. राणे साहेबांचं पूर्वसंचित आहे, ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये या जिल्ह्याला नाव दिलं, त्या काळामध्ये खूप विकास कामं, रस्ता, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण यासारख्या समस्या सोडवल्या. तर या सगळ्यांचं दीपक भाईंचं काम आहे, उदय सामंत साहेबांचं काम आहे. तर या सगळ्याची परिणती चांगल्या मोठ्या प्रचंड मताधिक्याने या मतदारसंघामध्ये विजय आमचा निश्चित आहे. कार्यकर्त्यांमध्ये भरपूर उत्साह आहे. उद्या 19 तारीखला आम्ही 25,000च्या sindhudurg आतून 25,000 आमच्या कार्यकर्त्यांसहित आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये 50,000 कार्यकर्त्यांच्या समवेत उमेदवारी अर्ज सन्माननीय राणे साहेबांचा भरला जाणार आहे. त्यासाठीचं नियोजन सगळं पूर्ण झालेलं आहे. पुन्हा एकदा या सगळ्या प्रवासामध्ये महायुतीच्या, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहिलेले सगळे पत्रकार असतील, हितचिंतक असतील आमचे आणि या sindhudurg जिल्ह्यातली सगळी जनता, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि मोठ्या विजयासाठी, पुढच्या सगळ्या मोठ्या विजयासाठी आम्ही सिद्ध असल्याचे या ठिकाणी व्यक्त होतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.